तर उद्या आषाढी एकादशी आहे बघा, त्यामुळं आज मी मस्त असा कुरकुरीत बटाट्याचा चिवडा बनवला आहे. त्यासाठी काय केलं बघा, मोठ्या आकाराची तीन बटाटी घेतली, त्यावरची छान साल काढून घेतली. त्यानंतर बघा आपली जी खिसणी असते बघा, त्या खिसणीने मी छान अशी उभ्या आकारात बटाटी कट करून घेतलेत बघा. बघू शकताय मी अशा पद्धतीचा बटाट्याचा छान असा किस करून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने हा बटाट्याचा किस छान असा धुवून घेतलाय. त्यानंतर बघा अगदी पाच ते दहा मिनिटासाठी एका सुती कपड्यावरती बघा मी फॅनखाली सुकायला ठेवलेला होता, अगदी पाच ते दहा मिनिटासाठी. त्यानंतर बघा गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवले, त्या तेलामध्ये बघा पहिल्यांदा दोन ते तीन मिनिटासाठी फुल गॅसवरतीच हा किस बघा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून बटाट्याचा किस मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासोबतच बघा यामध्ये मी पाच ते सात हिरव्या मिरच्या छोट्या आकारात कट करून घेतल्या, त्यासुद्धा फ्राय केल्यात आणि त्यासोबत अर्धी वाटी शेंगदाणे ते सुद्धा फ्राय करून घेतलेत. तर इथं तयार झाला आहे आपला मस्त असा बटाट्याचा कुरकुरीत चिवडा. आता यावरती बघा मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलंय आणि त्यासोबत अगदी थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. इथं तयार आहे आपला बटाट्याचा कुरकुरीत असा चिवडा. आपल्या चॅनलवरती याचा फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.